Have your attention please. Train number five five zero nine nine Lokmanya Tilak Terminus Madgaon Express is now ready for departure from platform number two. Wish you all a very happy and comfortable journey.
तर नमस्कार मंडळी, mikokankaranil आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज गावी चाललोय. तर आज आजची जी गाडी आहे त्या गाडीला मी पहिल्यांदाच चाललोय. लोकमान्य टिळक टर्मिनसवरून सुटते मडगाव एक्सप्रेस ही गाडी, गाडी नंबर अकरा झिरो नव्याण्णव ही जी गाडी आहे ती लोकमान्य टिळक टर्मिनसवरून बारा पंचेचाळीसला सुटते. ती गाडी आज पकडून मी गावी जाणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात कोचीवेली एक्सप्रेस ही गाडी मी पकडून गेलो होतो. ती ठाण्यावरून पकडली होती, ती पण लोकमान्य टिळक टर्मिनसवरून सुटते, पण ती संध्याकाळी ठाण्याला पाच वाजून सात मिनिटांनी येते. आणि ही गाडी जी आहे ती बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनसवरून सुटते आणि तीच गाडी पकडून मी आज चाललोय चिपळूणात. तर चिपळूणात जातोय मी आणि अक्षरा आहे. अक्षरा पण तयार झाले आणि हे आमचे बॅगा पण वाट बघतायत. एक तर माझी पाठी लावायची बॅग आहे, अक्षराची एक बॅग आणि एक मोठा ढोकटा आहे, म्हणजे मोठी बॅग आहे. तर मित्रांनो, आज कसा जमेल तसा व्हिडिओ असेल तर मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज घाटकोपरवरून आता निघालोय मी. घाटकोपरवरून जाणार विद्याविहारला, विद्याविहारला उतरून मग रिक्षा करून लोकमान्य टर्मिनसला जावं लागतं. कुर्ल्यावरला जरी उतरला तरी रिक्षा करून यावं लागतं, म्हणजे चालत या बॅगा घेऊन जाता येणार नाही. तर मी विद्याविहारला उतरून मग रिक्षा पकडून मग जाणार टर्मिनसला. तर लोकमान्य टिळक टिळक टर्मिनसचा माझा पहिलाच प्रवास असेल. तर बघूया व्हिडिओ कसा असेल माहीत नाही, आता निघालेलो आहे, जसा जमेल तसा करेन. किती गर्दी आहे काय आहे ह्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. आणि आता सर्वांचे रिझल्टसुद्धा आलेले आहेत. आता आपल्या कोकणी माणसाची एक आस असते, ओढ असते गावाकडे जाण्याची, आणि ती मुलं आता सुट्टी पडल्यानंतर गावी जातात, तर गर्दीसुद्धा असते. आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत आंबं खायला पोरं गावी जातात, त्याच्यामुळे ब सुट्टी पडल्यानंतर ट्रेनला गर्दी असते. तर नक्की तुम्ही ह्या ट्रेननी जायला पाहिजे काय, तर ह्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेन गर्दी किती असेल, काय असेल. पण बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटणार आहे ती गाडी. आता वाजलेले आहेत अकरा, बराबर अकरा वाजलेले आहेत आणि अकरा वाजता आम्ही इथून निघालो आहे. बघूया कसं काय असेल प्रवास, मी नक्कीच सांगेन. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी चिपळूणातच गेलो होतो, आता पण चिपळूणात जाणार आहे आणि त्याच्यानंतर कुठे कुठे जाणार आहे हा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये येतील. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका, घाबरू नका, बिंदास कमेंट करा. काय विचारायचं असेल बिंदास्त विचारा. आणि दिलीपचा फोटो आहे मागे, लक्ष ठेवून. तर चला व्हिडिओ बघत राहा, स्किप करू नका. तर पोचलेल्या टर्मिनसला गर्दी बघा, तिकीट काढायला, रिझर्वेशन काढण्यासाठी गर्दी आहे. हे बघ, हे रिझर्वेशनसाठी आहे तिकीट. आतमधून दाखवतो तुम्हाला. बघा, लोकमान्य टिळक टर्मिनस आणि हे रिझर्वेशन काढण्यासाठी गर्दी आहे. इथून ते एकदम आर पार.
या गाडीची निर्धारित वेळ बारा वाजून पस्तीस मिनिट आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरून
इथून समोर
प्लेटफॉर्म क्रमांक दो से रवाना होगी.
अकरा नव्याण्णव गाडी number L T T Madgaon express,
प्रवाशांनी कृपया लक्ष द्या.
बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी.
गाडी क्रमांक एक दोन आठ सात नऊ Lokmanya Tilak terminus Bhubaneswar superfast express via Bilaspur क्रमांक पाच वरून रवाना होईल.
तर हे L T T ती Lokmanya Tilak terminus आहे. आणि आम्ही आयडिया केले, विद्याविहारला उतरून रिक्षा करून आलो.
यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या एक दो आठ सात नौ Tilak terminus Bhubaneswar superfast express via Bilaspur Cuttack क्रमांक पाच
बघूया आता ही गाडी किती नंबरला लागते. अकरा झिरो नव्याण्णव Lokmanya Tilak terminus Madgaon.
Express. मित्रांनो, मोठे पंखे बघून अक्षराला प्रश्न पडला आहे, <laughs> एवढे मोठे पंखे आणला नाही असतील कसे? तर हे खूप हवा पण भरपूर असते याला आणि खूप महाग पण असतात. एक ते तीन लाखापर्यंत जातो एक एक पंखा. आणि आता सर्व मोठमोठे जंक्शनला लावलेले आहेत. पंखे बघून झाल्यावर आम्ही निघालो ते डायरेक्ट चार नंबर प्लॅटफॉर्मला.
Medium enterprise.
नवीन यंत्रे खरेदी करण्यासाठी, कौशल्य वाढवण्यासाठी आणि तुमच्या उत्पादनाचे विपणन करण्यासाठी मंत्रालयाकडे अनेक योजना आहेत.
गाडी आमची वाट बघत होती आणि आम्ही आता
आजच भेट द्या. आता प्रत्येक एम एस एम ई बनेल अग्रगण्य, आधुनिक आणि आत्मनिर्भर उद्योजक.
बघतोय इकडे तिकडे आणि आतमध्ये आहे भरपूर गर्दी. तर ह्याच गर्दीतून आपला प्रवास असणार आहे. तर आता भेटूया डायरेक्ट आम्ही आता उतरल्यावर चिपळूणला. तर बराबर पाच वाजता गाडी चिपळूणला टच झाली. आणि आता आपण ऐकूया अनाउन्समेंट, जी मला आवडते खूप.
कृपया ध्यान दीजिए, लोकमान्य तिलक टर्मिनस से आने वाली मडगांव को जाने वाली गाड़ी नंबर एक एक शून्य नौ नौ लोकमान्य तिलक टर्मिनस मडगांव एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो से चलने को तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. May I have your attention please? Train number five five zero nine nine Lokmanya Tilak Terminus Madgaon Express is now ready for departure from platform number two. Wish you all a very happy and comfortable journey.
बाहेर आलो, बघतो तर काय, चिपळूण गाडी लागली होती पण फुल होती भरलेली आणि ती तुतारी गाडी आल्याशिवाय सुटणार नव्हती. तर आम्ही निघालो मग चालत. तर चिपळूणात पोचलेलो आहे घरी व्यवस्थित एकदम मस्तपैकी. तर अनेक जणांच्या कमेंट असतात की चिपळूणात गाव कोणता, नेहमीच व्हिडिओला कमेंट असतात की चिपळूणात उतरतो त्यानंतर जातो कुठे नक्की. तर मी इकडे गुहागर नाका उक्ताडच्या आधी तिकडे सासरवाडी आहे, तिथे येतो. तिथं नाही आलो तर मग खिंडीत तिकडे बहिणीकडे जातो. तर माझा ॲक्च्युली गाव जो आहे तो संगमेश्वरला आहे, मुसरी, तिकडे येतो. तर आता चिपळूणात काम असेल तर इकडे येतो. चिपळूणात उतरलं की बहिणीकडे किंवा सासरवाडी या दोन ठिकाणी जातो. तर मडगाव एक्सप्रेसचा प्रवास खूप गर्दी होती. गर्दीतून खाली बसून आम्ही आलो आणि गाडी जी आहे ती प्लॅटफॉर्म नंबर चारला लागते लोकमान्य टिळक टर्मिनसला आणि एक तास आधी लागते. जो लवकर जाईल त्याला बसायला सीट भेटेल आणि लेट गेल्यानंतर गर्दी होते, कारण आता शाळेला सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि लग्न पण भरपूर आहेत. काही ठिकाणी मंदिराचे उद्घाटन आहेत, वाडीच्या पूजा आहेत, त्यांचे कार्यक्रम आहेत. आणखीन व काही ठिकाणी लग्न आहे, साखरपुडा आहे, हळद काढणी आहे, त्याच्यासाठी लोक येत असतात. तर गर्दी खूप आहे. शाळेला सुट्टी पडली आहे ते मुलं पण येतात. आणि ह्या गाडीने यायचा फायदा म्हणजे काय, तर ही गाडी लेट सुटते आणि लवकर येते. म्हणजे तुतारी गाडीच्या आधी पाच वाजता बरोबर चिपळूणात पोचते. ह्या गाडीने येण्याचा फायदा दुसरा म्हणजे काय, तर तुतारीपेक्षा गर्दी कमी असते. आता सीझन आहे त्याच्यामुळे जरा गर्दी होतीच. तर गर्दीचा प्रवास होता, मस्त झाला. आणि पाच वाजता चिपळूणात गाडी पोचली. तिथून आम्ही चालत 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 आलो. या केलीच्या बागा दिसत आहेतच आपल्या. आणि इकडे माझे सासू सासरा इथे राहतात, त्यांच्याकडे आलेलो आहे. हां, तर चिपळूणला उतरल्यानंतर रेल्वे स्टेशनला एक गुहागर गाडी, एक चिपळूण गाडी आणि एक ह्या साईडला चिपळूण गाडी, अशा तीन एसट्या असतात. आणि त्या गाड्या तुतारी गाडी आल्याशिवाय सुटत नाही. म्हणजे आता आम्ही आलो तेव्हा एस टी फुल भरल्या होत्या, पण त्या तुतारी गाड्या आल्यानंतरच सोडतात. त्याच्यामुळं एस टीला खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही चालतच आलेलो आहे आणि मस्त व्यवस्थित पोचलेलो आहे घरी. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत चला, बाय बाय, टेक केअर. आता तुम्हाला जरा केली दाखवतो. केली आपल्या पसवल्या आहेत, हे बघा गावठी केली, एक केल, आणखीन इकडे इकडे फसवली होती ती एक तिकडे आहे. वाटत कापलाने काढला नाही असले तर आपल्याला भेटतील. तर चला भेटूया. इथं पेरू आहे, इकडे केली लावलेली आहेत. आणि हा लॉकडाऊनमध्ये मी असताना बाग केली होती, गार्डन. तिकडे जास्वंदी आहे, ते मोठा फणस झाला आहे, ते आंबा आहे. तर चला नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आता.